नंबर एक पपई दारात नसावी संतती व संपत्तीचे नुकसान होते नंबर दोन अंगणामध्ये तुळशी नक्की असावी परंतु ती थेट दरवाजासमोर नसावी त्याने द्वा द्वारवेद निर्माण होतो नंबर तीन घराशेजारी काटेरी झाडे लावू नयेत ग्रह कलह अशांती अशुभ निर्माण होते परंतु गुलाब आणि कोरफड चालते नंबर चार कोरफड घराच्या उत्तर दिशेस असावी नंबर पाच गुलाब आणि कोरपड ही दोन रोपटी वाईट शक्तीपासून घराचे संरक्षण करतात अशी मान्यता आहे नंबर सहा ज्या झाडातून चीक निघतो अशी झाडे घराभोवती लावू नयेत नंबर सात पिंपळाचे झाड शक्यतो घराजवळ नसावे असलेच तर घराच्या पश्चिमेला असणे फलदायी असते नंबर आठ पिंपळ घराच्या पश्चिम दिशेला असेल तर सर्व प्रकारच्या वाईट वृत्ती पासून घराचे रक्षण करतो नंबर नऊ ज्यांना मूलबाळ होत नाही त्यांना अश्व अश्वत्थ प्रदक्षिणा म्हणजेच पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालाव्यात नंबर दहा वास्तुशास्त्रामध्ये शमीचे रोपटे अत्यंत शुभ मानले जाते शमीच्या रोपट्यांची पूजा केल्याने आयुष्य आरोग्य व ऐश्वर वाढते मनातील इच्छा लवकर पूर्ण होतात नंबर अकरा घराच्या घराच्या आग्नेय दिशेस लाल फुले येणारी झाडे लावू नयेत त्याने अनेक त्रास वाढतात घराभोवती कुंपण असू नये नंबर तेरा घराची बाग उत्तरेस किंवा पूर्वेस असावी नंबर चौदा पाण्याचे कारंजे ईशान्य पूर्व किंवा उत्तरेस असावे नंबर पंधरा घराच्या भिंतीवर वेली जाऊ देऊ नयेत नंबर सोळा ज्या घराभोवती केळी बोर बाभूळ महाल डोंग ही झाडे असतात त्या घराची प्रगती खुंटते नंबर सतरा घरासभोव घरासभोवती कडुलिंब लावल्यास घरातील व्यक्तींचे आरोग्य चांगले राहते वायू प्रदूषणापासून बचाव होतो नंबर अठरा घराभोवती रक्तचंदन आणि गुंजेचे झाड लावणे खूप शुभ समजले जाते याने घरात सकारात्मक ऊर्जा म्हणजेच पॉझिटिव्हिटी एनर्जी प्रवेश करते नंबर एकोणीस ना नाग केशर पांढराचा पाणी बेल हे झाडे घरापुढे अवश्य लावावी या झाडाजवळ जा बसून साधना केली तर मन प्रसन्न होते नंबर वीस घराच्या आवारात नाळाचे झाड लावणे अत्यंत शुभ मानले गेले आहे नाळाचे झाड लावण्यासाठी पश्चिम आणि दक्षिण या अशुभ समजल्या जातात फणसाचे झाड सुद्धा घराजवळ लावू शकतात ते घराच्या दक्षिणेला लावावे नंबर बावीस कोणत्याही झाडाची घनदाट सावली पूर्व किंवा उत्तर बाजूने आपल्या घरावर पडू नये हा दोष मानला आहे नंबर तेवीस घराभोवती लावण्यासाठी पुढील झाडे शुभ असतात नारळ बेल हिरडा देवदार प्लक्ष चंदन अशोक पुनांग नागलता इत्यादी नंबर चोवीस प्लॅटमध्ये रुईचे अर्क झाड लावू नये प्लॅटच्या एका दूर कोपऱ्यात जिथे कुणीही सहजासहजी जाऊ शकणार नाही तिथे लावू शकता नंबर पंचवीस अविवाहित तरुण मनुष्याचा मृत्यू झाल्यास त्याचे रुईच्या झाडाबरोबर लग्न लावतात याला विवाह असे म्हणतात त्यानंतर तरुणांचा संस्कार होतो त्यामुळे हिंदू धर्मशास्त्रात रुईचे झाड शेजारी असणे हा दोष मानला गेला आहे नंबर सव्वीस अशोक वृक्ष घराच्या उत्तरेला असल्यास मालकाचे आरोग्य व पैशा पाण्याची स्थिती चांगली राहते दुःख त्रास होत नाही नंबर सत्तावीस घरात बेलफळ आणून ठेवावे एक दोन आठवड्यांनी ते बदलावे त्याची पूजा अर्चा करण्याची गरज नाही घरात सुख समृद्धी नांदते नंबर अठ्ठावीस घराभोवतालची झाडे शक्यतो माघ व भाद्रपद या महिन्यात पुनर्वसू अनुरुधा हस्त उतरा फाल्गुनी उतराशा स्वाती यांनी श्रावण या नक्षत्रावर कापावी नंबर एकोणतीस आंबा सागवान नारळ अशी उंच वाढणारी झाडे शेताच्या पश्चिम व दक्षिण भागात लावावीत फायदा होतो नंबर तीस औदंबूर वड पिंपळ अशा वृक्षांची मुळे जमिनीला समांतर वाढून स्वतःच्या आकाराच्या शंभरपट खोल जाऊन पुष्कळ करतात म्हणून या वृक्षांच्या शेजारी विहीर खानावी हमखास पाणी लागते नंबर एकतीस घरात सतत उजेड असावा त्यामुळे वाईट शक्ती घरात प्रवेश व वास करीत नाहीत संध्याकाळी किंवा रात्री बाहेर जाताना घरात पूर्ण अंधार करू नये व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर व सबस्क्राईब नक्की करा थँक्यू